सामाजिक क्रांतीचे प्रणेते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, आज ज्या महामानवाची जयंती आहे असे लोकहितवादी बहुजन हिताय बहुजन सुखाय चा मंत्र संपूर्ण देशाला देणारे राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दीड दिवस शाळेत गेलेले आणि त्यांचं साहित्य जगाच्या कानाकोपऱ्यात पोचलेले असे साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांच्या विचारांना वंदन करतो. आज या ठिकाणी समता विकास संघाच्या माध्यमातून राजर्षी शाहू महाराजांची एकशे एकावन्नवी जयंती या ठिकाणी संपन्न होत आहे. समता विकास संघाचे अध्यक्ष माऊली बोराटे, त्यांचे सर्व पदाधिकारी, मला ज्यांनी बोलवलं आता संतोष आणि माझ्याबरोबर आलेले लांडेवाडीचे यांचे युवा नेतृत्व राजू जाधव. मित्रांनो, मी एका शब्दात सांगितलं की बहुजन हिताय बहुजन सुखाय हा मंत्र खऱ्या अर्थानं करवीर नगरीमध्ये, करवीर क्षेत्रामध्ये जे शाहू राजांचं क्षेत्र होतं त्या क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं बीज पेरली गेली, ती खऱ्या अर्थानं ती उदयास आली. आज त्या बीजाचे वटवृक्ष झालं. राजाच्या आचाराने विचारानं या देशामध्ये शिक्षणाची गंगा वाहून नेणारी माणसं निर्माण झाली आणि त्यामुळं गाव कुसाबाहेरच्या तुमच्या आमच्यासारख्या माणसांना शिकता आलं. आणि म्हणून राजर्षी महाराजांना लोकराजा म्हटलंय, लोकांचा राजा म्हटलंय. या देशामध्ये अनेक राजे होऊन गेले, अनेक महाराज होऊन गेले, परंतु समाजामधल्या शेवटच्या घटकामध्ये ज्या झोपडीत अंधार आहे त्या झोपडीतल्या अंधारा अंधारातल्या राहणाऱ्या माणसाच्या झोपडीमध्ये उजेड देण्याचं काम, ज्ञान देण्याचं काम, त्यांना न्याय देण्याचं काम हे जर कुणी केलं असेल तर फक्त शाहू राजांनी केलं.
राजेपण भोगत असताना जी जाती व्यवस्था होती या देशामध्ये अतिशय विदारक होती. या देशामध्ये माणसाला माणूस म्हणून जगता येत नव्हतं, जगू दिलं जात नव्हतं. मुक्या प्राण्यांना मात्र किंमत होती, परंतु दोन पायाच्या आणि दोन हाताच्या, दोन डोळ्याच्या, दोन कानाच्या माणसाला तिथं किंमत नव्हती. त्या व्यवस्थेविरुद्ध खऱ्या अर्थानं राजांनी सत्तेच्या माध्यमातून मोडून काढण्याचं काम केलं. त्यांच्या राज्यामध्ये जातीवादी मंडळी जी खऱ्या अर्थानं त्यांच्या कारभारात होती. आता त्यावेळेस शिकले सवरलेला समाज कोण असेल तर फक्त साडेतीन टक्के असणारा हा ब्राह्मण समाज होता. आणि कुणी शिकायचं नाही, साता समुद्राच्या पलीकडे जायचं नाही हे त्यांचे फतवे होते. आणि शिकलं तर तुमचं वाटोळं होईल, तुमची लेकरबाळ मरतील, तुमचा बाप मरेल, तुमची आई मरेल, अशा खोट्या गोष्टी सांगून त्या काळातल्या ब्राह्मण समाजाने मनोवृत्तीच्या त्या जात्यंध ब्राह्मणांनी बहुजन समाजाला शिकण्यापासून वंचित ठेवलं. त्यांनी एक घोषणा केली, उत्तम शेती, शेती उत्तम, हा, आणि कनिष्ठ नोकरी, नोकरी ही कनिष्ठ आहे, खालच्या दर्जाची आहे, पण खालच्या दर्जाच्या म्हणणाऱ्या ह्या कनिष्ठ नोकरीला जर चिटकून कोण राहिलं तर फक्त ब्राह्मण राहील. आणि उत्तम शेतीमध्ये हा आणि व्यापारामध्ये बाकी सगळी बहुजन समाजाची माणसं जोडली गेली. आता बहुजन समाजाला शेती आणि शेतीच्या आधारावर असणारे हे व्यवसाय करायचे, त्याच्यावर त्यांची उपजीविका चालायची. आणि अतिशय अर्धपोटी उपाशी पोटी ही बहुजन समाजातली त्या काळात माणसं राहायची. आता हे महाराजांना पावलं नाही, त्यांना वाटलं की खऱ्या अर्थानं मी राजा आहे, एका बाजूला मला सांगा माझ्या दरबारामधली ही माणसं, आणि मी जर खालच्या मी जर फिरायला गेलो तर मला सांगा हा बारा बोलते दराची, अठरा हलते दराची माणसं, अंगावर कपडा नाही, निर्वस्त्र आहेत ही माणसं. हा दहा दहा पंधरा पंधरा वर्षाच्या लेकराच्या अंगावर कपडा नसायचा. मग तिथं मुली असतील, मुलं असतील, मग त्या माणसांनी मला सांगा अतिशय भरीव काम शिक्षणाच्या माध्यमातून, सामाजिक न्यायाच्या माध्यमातून त्यांना नोकऱ्या देऊन, त्यांना व्यवसाय देऊन आणि त्यांना शिक्षण देऊन त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या माणसाचं जीवनमान उंचावण्याचा हा या देशातला सगळ्यात खऱ्या अर्थानं प्रयत्न जर कोणी केला असेल तर फक्त शाहूराजांनी केला, महात्मा फुले केला होता. ती अंमलबजावणी खऱ्या अर्थानं महाराजांनी केली. आणि त्या दोघांचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपानं आपल्याला ते संपूर्ण आपल्याला मिळालेलं आहे. त्याच्या ते स्वप्न आज आपण प्रत्यक्षात आहोत. तुम्ही आम्ही ज्या चांगल्या कपड्यामध्ये आहोत, आज पायात चपला आहेत आणि आपण चांगलं राहतोय, आपण बोलतोय, चार माणसं एकत्रितपणे आज आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य हे दिलंय तर कोणी दिलं तर संविधानाच्या रूपानं आपल्याला दिलेलं आहे. आणि म्हणून ही सगळी ही देण जर कोणाची असेल तर ह्या महाराजांची आहे. आणि म्हणून महाराजांच्या संदर्भाने बोलावं तेवढं कमी आहे. आता ही तर मग सांगते गर्दी नाही पण गर्दी आहे, ठीक आहे. ही अशीच माणसं खऱ्या अर्थानं क्रांती करत असतात. हे दहा पंधरा माणसं जर मला सांगा एक हजार माणसाचा एक प्रतिनिधी आहे असं आपण समजूया. आजची जयंती या ठिकाणी एवढ्या माणसात जरी झालेली असली तरी आपल्याला काही कमीपणा बाळगायचं एक कारण नाही. आम्ही तर दोन दोन दहा दहा माणसामध्ये आंदोलन मोर्चे केले पस्तीस चाळीस वर्षापासून, पॅन्थरपासून मी त्याच्यामध्ये. त्यामुळे मी आम्ही आचार बी सोडला नाही, विचार बी सोडला नाही, ना अंगाला डाग बी लागू दिला नाही. माऊली खरं आहे का नाही? आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आम्ही राजकारणात तीन वेळा दोन नंबरचा उमेदवार पडलो ह्या प्रभागामध्ये, पण पैसा वाटला नाही. पैसा नाहीच तर बाय मंडळीने कमवला नाही आणि वाटला नाही. त्याच्यामुळं कसं आहे, चळवळीतली माणसं सतत एकमेकाच्या संपर्कात असावी, विचाराची देवाणघेवाण असावी, आचाराची देवाणघेवाण असावी. त्याशिवाय आपला हा विचार सगळ्या लोकांपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत पोचू शकत नाही. आणि ते पोचवण्याचं काम तुमच्या माझ्या सगळ्यांच्या रूपाने व्हावं एवढीच अपेक्षा करतो. आणि जयंतीच्या तुम्हाला या ठिकाणी लक्ष लक्ष शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.